आपलं स्वागत आहे भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा चिटणीसपदी संतोष पाटील गाडे व कानोबा बिस्मिल्ले यांची निवड मुदखेड शहर भाजपाच्या वतीने नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा भव्य सत्कार भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण आमदार श्रीजया चव्हाण व भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तर विभागाचे जिल्हा अध्यक्ष किशोर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली नुकतीच भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तर विभागाचे उर्वरित जिल्हा कार्यकारणी घोषित करण्यात आली असून यामध्ये जिल्हा चिटणीस पदी येथील क्रियाशील कार्यकर्ते संतोष पाटील गाडे व मुदखेड शहरातील गोविंद उर्फ कानोबा निवड करण्यात आली नूतन पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष रामसिंग चौहान यांच्या पुढाकारातून चौदा ऑगस्ट रोजी शासकीय विश्रामगृह येथे सत्कार करण्यात आला यावेळी माजी उपनगराध्यक्ष माधव पाटील कदम संजय औलवार राम अबादार संजय रावसाहेब प्रभाकरे मुन्ना सुधाकर सूर्यवंशी देवा धबागडे कुणाल चौदंटे संजय चव्हाण पिंटू पोडके शिवा तवोडकर अभिजित नातेवाड यांच्यासह मुखल शहर व तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्त्यांची उपस्थिती होती या कार्यक्रमाचे आयोजक भाजपाचे शहराध्यक्ष रामसिंग चौहान यांनी केले तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार संजय कौतुक यांनी केले मुदखडून अब्दुल रिपोर्ट संजू भाऊने भेटतच नाही कारण का पट राहतात चार आणि चाळीस लोकांची अपेक्षा राहतात तर आपण मागल्या वेळेस कानबा भाऊ थोडं नाराज झाले होते त्यांना महामंत्रीची अपेक्षा होती आमची इच्छा जिल्ह्यावर नाही जी पहिल्याही होती आता आणि समोर अपेक्षा करतो आपण जिल्ह्यावरच राहो जिल्ह्यावरून समोर प्रदेशापर्यंत आपली वाटचाल चलाव आणि भारतीय जनता पार्टी मध्ये गेली दीड वर्ष झालं आम्ही आलेलो आहोत इथलं संस्कृती काम करणाऱ्या लोकांची शंभर टक्के भारतीय जनता पार्टी दखल घेते यात शंका नाही येणारा काळ आपल्यासाठी चांगला आहे दोन चार महिन्यात काही काय होईना चव्हाण घराण्यात या केंद्रात यावं की महाराष्ट्रात जावं मंत्रीपद शंभर टक्के येणार याच्यात शंकाच नाही आणि राहिला विषय आता समोरचा नगरपालिकेचा दादानी म्हणले तात तिनं दहा प्रभाग आहे वीस नगरसेवक राहतील तीन क्रात मेंबर राहतील एक नगराध्यक्ष राहतील ओपन सुटो ओबीसी सुटो एससी सुटो येणारा काळ भारतीय जनता पार्टीचा शंभर टक्के नगराध्यक्ष राहील याच्यात शंका नाही कारण का आपण बघलात पक्षाने दोन्ही अध्यक्ष चांगले ने होते शहर अध्यक्ष बी राम आहे युवक अध्यक्ष बी राम आहे त्यामुळे राम राम मध्ये शंभर टक्के नगराध्यक्ष दोन चार हजार यात मिळेलच नाही राहायला विषय आता ग्रामीण भागातला नंतर थोडक्यात संतोष भाऊ सांगेल दत्तभाऊ देशमुख सांगेल आणि आम्ही प्रयत्न करू आमचे वय कमी आहे पण आम्हाला नॉलेज जास्त आहे सगळ्याला वरिष्ठ लोकाला वडिलासारख्या काकासारख्या लोकाला आम्ही मान सन्मान शंभर टक्के त्यांचा ठेवू आम्ही एखादी ट्रेन स्वतः नगरपालिका नाही लढेणार पण जे नेमतीने काम करायला त्यांच्यासाठी आम्ही शिफारस करू की ह्यांना निवडून आणावं लागेल हे माझी प्रमाणित स्वतःची भूमिका राहील मी असल्यामुळं पूर्णच्या पूर्ण तिथे आल्या पाहिजे हे माझी भावना आहे हे असल्या माझ्याकडे नाही बिलकुल की हे काम नाही केलं तर साहेब हे चांगलं आहे जे काम करेल त्याचीच रिपोर्टिंग होईल जे काम करणार नाही त्याची रिपोर्टिंग होणार नाही राहिला विषय मी शहराचा अध्यक्ष आहे मला बरेचसे काम आहेत आपण शहरात दोन महामंत्री केलेले आहेत एक प्रभाकर पांचाळ दुसरा विनोद चंद्रे सगळ्याला एक विनंती आहे की आपण जसे या लोकांचे मासेस बनले आपण त्यांची विचार न करता मीटिंग असो की सभा असो आपण आवर्जून उपस्थित राहावे एवढं बोलतो आणि थांबतो जय श्रीराम